आत्ता विधान परिषदेमध्ये आम्ही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे आम्हाला आत्ता एक माहिती अशी कळाली होती, राज्याचे मंत्री असलेले Dada Bhuse, त्याचप्रमाणे एक सत्ताधारी पक्षाचेच आमदार mahendra thorve यांच्यामध्ये आत्ता लॉबीमध्येच गुद्दागुद्दी झाली, बोलाबोली झाली, मारामारीपर्यंत ते आले.
गुद्दागुद्दी.
आणि या सगळ्या गोष्टी होत असतील तर आम्ही याची माहिती सभापतींना मागितली होती, कारण खऱ्या अर्थानं आपलं हे विधान भवन, विधानमंडळ म्हणजे या महाराष्ट्रातील जी लोकशाही आहे तिचं एक पवित्र मंदिर आहे. त्याचं पावित्र्य सगळ्यांनी जपलं पाहिजे. त्याचं पावित्र्य न जपता याच ठिकाणी सत्ताधारीच पक्षाचे, मी एखादा विरोधी पक्षाचा आणि एखादा सत्ताधारी पक्षाचा, त्याची जर मारामारी झाली असती तर मी ते समजू शकतो, परंतु एकाच गटात असणारे, एकाच गँगमध्ये असणारे असे दोन लोक एकमेकाशी भांडतात आणि म्हणजे गँगवॉर कुठपर्यंत पोहोचलेलं आहे या सरकारचं और ते स्पष्ट होतं आणि सरकारने याच्याविषयी खुलासा करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. कारण एक मंत्री आणि त्यांच्याच बरोबरचा असलेला एक आमदार, खऱ्या अर्थाने एक गँगवॉर जे आम्ही म्हणतोय गुंडाराज या महाराष्ट्रात आहे, गँगवॉर या महाराष्ट्रात आहे, हे त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं की या पवित्र अशा लोकशाहीच्या महाराष्ट्राचं पवित्र असलेलं हे जे मंदिर आहे, इथून या महाराष्ट्रातल्या कोट्यवधी जनतेच्या भल्याचे निर्णय घेतले जातात आणि अशा ठिकाणी अशा पद्धतीनं गुद्दागुद्दी करणं मला वाटतं हा लोकशाहीचा, या समस्त महाराष्ट्राचा अपमान झालेला आहे आणि म्हणून या सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी या महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे, अशा प्रकारची आमची सगळ्यांची भूमिका आहे. हे पहा, हे लोकशाहीचं मंदिर आहे. मंत्र्यांचा आवाज सुद्धा जर वाढला असेल तर मला असं वाटतं मंत्र्यांना आवाज का वाढवला लागला असेल याचा पण विचार आपण केला पाहिजे. सत्ताधारी पक्षाचे लोक रोज एकमेकांना भेटत असतील ना, त्यांना विधिमंडळाच्या लॉबीमध्ये असं करण्याची गरज नाहीये. याचाच अर्थ त्यांना काही घेणं नाही जनतेशी, या लोकशाहीशी, या विधान भवनाशी, या विधिमंडळाशी काही घेणं देणं नाही. आणि ह्या सगळ्या गँगवॉर सध्या चालू आहे आणि या सगळ्या तुमच्या चॅनलवर दाखवलं, आम्ही तुमच्याच चॅनलवर बघितलं कसं कसं झालेलं आहे आणि तुम्ही मला शंभूराजेचा खुलासा काय सांगता? तुमच्या सगळ्या चॅनलवर लाईव्ह दाखवलं काय काय झालेलं आहे आणि तुम्हीच मला विचारता प्रश्न.